नमस्कार मित्रांनो, मी समृद्धी आणि तुम्ही बघताय आयुष्याचा खजिना, जिथे होतात तुमच्या आणि आमच्या आरोग्याविषयी चर्चा. मित्रांनो, आज आपण ज्या औषधी झाडाविषयी बोलणार आहोत त्याचे नाव आहे Babchi. तसं तर अनेक ठिकाणी याला Babchi, बवाची आणि बाकुची देखील म्हणतात. मित्रांनो, तुम्हाला सांगते, Babchi ही एक औषधी वनस्पती आहे. याचे फळ, फूल, पाने आणि मुळे साखर आणि आयुर्वेदिक औषधांमध्ये वापरले जाते. तसे या झाडाचे वय एक वर्षापर्यंत असते, पण योग्य काळजी घेतली तर बावचीचे झाड चार ते पाच वर्ष जगते. बावचीचे फूल हिवाळ्यात उगवतात आणि उन्हाळ्यात फळांमध्ये रूपांतरित होतात. मित्रांनो, तुम्ही बावचीचे झाड तर बघितलेच असेल. हे रांजण गवताचा एक भाग आहे. जंगलात हे दिसून येतात. तशी याची शेती पण होते. मित्रांनो, तुम्हाला सांगते, Babchi झाडाचे मूळ, फळ, फूल, पाने आणि याच्या पानांपासून बनलेले तेल शरीरातील अनेक समस्या दूर करण्याचे सामर्थ्य ठेवतात. मित्रांनो, हे जाणून घ्या की आरोग्याबाबतीत Babchi किती फायदेकारी आहे आणि कुठल्या समस्यांपासून दूर ठेवू शकते. सोबतच तुम्हाला हे देखील सांगू याला वापरायचे कसे ते. बावचीचे तेल स्किनच्या अनेक समस्या जसे ल्युकोडर्मा, psoriasis, दात, खाज या समस्यांपासून वाचण्याकरता लोक मोठ्या प्रमाणात वापरतात. तुम्हाला हेही जाणून घ्यायला हवे की ज्या आयुर्वेदिक औषधी या सगळ्या स्किन प्रॉब्लेमकरता बनवल्या जातात त्यात बावचीचा उपयोग केला जातो. पण तुम्हाला हे देखील लक्षात घ्यायला हवे की ल्युकोडर्माकरता बावचीचा उपयोग करताना दही, लोणचे, मासोळी या सर्व गोष्टींचे सेवन करू नये. याशिवाय दात, खाज, फोड, खरूज यांकरता तुम्ही बावचीच्या बियांची पावडर बनवून घ्या आणि त्याला ताकासोबत मिक्स करून पेस्ट तयार करून घ्या आणि ही पेस्ट दिवसातून एकदा लावा. बघा, तुम्हाला नक्कीच आराम मिळेल. बावचीचा मुळांचा अर्क तुम्हाला दातांच्या अनेक समस्यांवर आराम देऊ शकतो. तुम्हाला सांगते, वेळेआधी जर तुमचे दात हलत असतील, सारखी सारखी कीड लागत असेल, दात पिवळे होत असतील तर अशात तुम्ही बावचीच्या झाडाचे मूळ घेऊन या आणि त्याला धुवा. तुम्हाला मुळाचा थोडासाच तुकडा घ्यायचा आहे. याला अडीच ग्लास पाण्यात उकळून घ्या आणि जेव्हा हे पाणी अर्धे राहील तेव्हा हवे असेल तर यात तुम्ही सहद घालून पिऊ शकता, नाहीतर तुम्ही याला तसेच पिऊ शकता. पण हे तुम्हाला दिवसातून फक्त एकदाच प्यायचे आहे. सोबतच तुम्हाला हवे असेल तर बावचीच्या बियांचे मंजन बनवून घ्या आणि त्याला दिवसातून एकदा करा. बघाल तुमच्या दातांचा पिवळेपणाही कमी होईल आणि सोबतच कीड लागण्याची समस्याही कमी होईल. पण लक्षात घ्या, ज्या दिवशी तुम्ही बावचीच्या मुळाचा अर्क प्याल त्या दिवशी तुम्हाला बावचीच्या बियांचे मंजन करायचे नाहीये. तसेच ज्या दिवशी मंजन कराल त्या दिवशी अर्क पिऊ नका.
मित्रांनो, Babchi झाडाचे मूळ केवळ दाताकरता चांगले नाही तर हाडांच्या अनेक समस्या जसे की ऑस्टिओपोरोसिस, हाडांमध्ये फ्रॅक्चर होणे, सांध्यांमध्ये दुखणे, सुजणे याकरता देखील उपयोगी पडते. श्वासासंबंधी अनेक समस्यांवर Babchi खूपच लाभकारी आहे. याकरता तुम्हाला अडीचशे मिलीग्राम बावचीच्या बियांचे चूर्ण आल्याच्या रसात मिसळून त्यात थोडे सहत घालून याला खायचे आहे. तुम्हाला तुमच्या श्वासासंबंधी समस्यांवर लवकर लाभ मिळेल. मित्रांनो, बावचीचा उपयोग कफवाल्या खोकल्याच्या इलाजाकरता पण केला जातो. तुम्हाला सांगते, तुम्हाला बावचीच्या बियांचे चूर्ण आल्याच्या रसात मिसळून दिवसातून दोन ते तीन वेळा घ्यायचे आहे. याने कफ पातळ होऊन निघून जाईल आणि खोकला देखील ठीक होईल. लिव्हरसोबत जुळलेल्या अनेक समस्या जसे की फॅटी लिव्हर, लिव्हरमध्ये सूज येणे, भूक न लागणे अशा समस्यातून वाचण्याकरता बावचीचे फळ जरूर खा. हे तुम्हाला तुमच्या समस्यातून नक्कीच आराम देईल. मित्रांनो, कॅन्सर हा एक घातक आजार आहे ज्याचा बावचीने तुम्ही बचाव करू शकता. लक्षात घ्या, आम्ही याचा इलाज सांगत नाही आहोत, आम्ही फक्त बचाव सांगतोय. बावचीच्या बियांमध्ये कॅन्सर रोधक गुण असतात. यात असलेले गुण ऑस्टिओसर्कोमा आणि फुफ्फुसांच्या कॅन्सरच्या सेल्सला थांबवण्याकरता मदत करतात. सोबत याच्या उपयोगाने तुम्ही पोटात पाणी जमा होण्याच्या समस्येवर आराम मिळवू शकता. मित्रांनो, केसांच्या अनेक समस्या जसे की केस गळणे, वेळेआधी पांढरे होणे, डॅन्ड्रफ होणे, केसात उवा होणे अशात बावचीच्या तेलाने तुम्ही मालिश केली तर तुमचे केस गळणे लवकरच थांबेल. सोबतच नवे केस उगवणे देखील सुरू होईल. यासोबत तुम्ही बावचीच्या फांद्या आणि पानांना उकळून त्याच्या पाण्याने डोकं धुवाल तर डॅन्ड्रफ आणि उवांच्या समस्येत तुम्हाला आराम मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं छोट्या झाडाचे मोठे फायदे. आज करता एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर आमचे चॅनेल आयुष्याचा खजिनाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.